मुलांनो, चुकीचा मार्ग नकोच. तुम्ही आता मोठे होत आहात, बऱ्याच गोष्टींची समज तुम्हाला येऊ लागली आहे आणि अति आत्मविश्वासाने मला खूप कळतंय, मी शहाणा आहे, मला नका शिकवू असा भ्रम तुम्हाला झाला आहे. मित्रमैत्रिणी तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवतात, शॉर्टकट वापरायला सांगतात, तोच तुम्हाला योग्य वाटतो. ज्या आईवडिलांनी तुम्हाला चौदा पंधरा वर्ष मोठं केलं, तुमचं पालनपोषण केलं, तुम्हाला घडवलं, ते आता तुम्हाला शत्रू वाटतंय. आणि दोन चार वर्षांपूर्वी झालेले मित्र, ती मुलं आता तुम्हाला जवळची वाटायला लागली आहेत, तुमचं कल्याण करणार आहेत, तुम्हाला भलं सांगतायत, तुमचे वेलविशर्स आहेत असं वाटतंय का मुलांनो? हे पहा मुलांनो, चुकीचा मार्ग कदाचित तुम्हाला ताबडतोब फायदे देईल, पण हे यश फसवं असतं. मुला मुलींनो, एका योग्य मार्गाची निवड करा आणि त्या रस्त्यावरूनच आयुष्याची वाटचाल करायची आपल्याला. एक असं नाव मिळवा, तुमच्या आईवडिलांची ओळख तुम्हाला बनायचे मुलांनो. तुमचे आईवडील गर्वाने अभिमानाने म्हणू शकतील, ही माझी मुलगी आहे, हा माझा मुलगा आहे. जेव्हा जगातले लोक सकारात्मकतेने म्हणतील की ही तुमची मुलगी आहे, हा तुमचा मुलगा आहे, त्यावेळेला तुमच्या आईवडिलांची, तुमच्या भावाबहिणींची मान अतिशय अभिमानाने उंचावेल मुलांना. किती कौतुक वाटेल त्यांना. लोक जेव्हा असं म्हणतील की हे ह्या आईवडिलांनी शिकवलेलं आहे, हे संस्कार दिलेले आहेत, चांगल्या पद्धतीने मोठे केलेले आहेत, आईवडिलांना खूप भरून येईल मन, त्यांना खूप आनंद होईल ज्यावेळेला लोक तुमच्याविषयी चांगलं बोलतील. कारण जेव्हा असं लोक म्हणतात ना की इतकं छान वळण लावलं आहे आईवडिलांनी, त्यावेळेला आईवडिलांना आपलं आयुष्य कृतार्थ झाल्यासारखं वाटतं. लोक असंही म्हणतात, ज्यावेळेला तुम्ही यशस्वी होता तेव्हा लोक म्हणतील की यांची मुलं पहा करिअरमध्ये, आयुष्यामध्ये कुठे जाऊन पोहोचली आहेत, किती यशस्वी झाली आहेत. म्हणून मुलांनो, एक लक्षात ठेवा की तुमचं चारित्र्य स्वच्छ असू द्या, निष्कलंक असू द्या, सुंदर बनवा आपल्या चारित्र्याला. सौंदर्य हे फक्त शारीरिक नाही, तर तुमचं मन, तुमचे विचार, तुमचा मेंदू इतका सक्षम करा की लोकांनी तुमचं उदाहरण जगामध्ये दिलं पाहिजे. मुलांनो, चुकीचा मार्ग खूप खुणावतो सगळ्यांनाच, पण एक चुकीचा निर्णय, एक चुकीचा मार्ग तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकेल आणि मग तुम्ही पश्चाताप कराल, पण काही उपयोग होणार नाही. आज ते सगळे मार्ग, ते सगळे ऑप्शन्स खूप आपल्याला आकर्षित करतात, पण ते शॉर्टकट्स आहेत.
आणि या शॉर्टकटने तुम्ही गेलात, हे चुकीचे मार्ग वापरलात तर तुम्हाला आयुष्यामध्ये त्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरपाई करावी लागते मुलांना. म्हणून एक लक्षात घ्या की आपल्या आईवडिलांची मान उंचावली जाईल, आपल्याकडनं असं वर्तन घडलं पाहिजे. आणि ते केवळ आईवडिलांसाठी किंवा समाजासाठी नाही आहे मुलांना, ते तुमच्यासाठी आहे. कारण आज जे तुम्हाला मिळवण्यासाठी थोडे कष्ट करावे लागत आहे, तुम्हाला कंटाळा येतो, बोर होतं, चुकीच्या मुलांची संगत धरावीशी वाटते, चुकीच्या गोष्टींचं तुम्हाला ॲडिक्शन होतं, पण हे सगळे मार्ग तुम्हाला मुलांना विनाशाकडे घेऊन जाणार आहेत. पण जर तुम्ही तुमचं मन आणि मेंदू आणि तुमचे विचार जर का मजबूत बनवलेत, खंबीर बनवले, तर कोणीही तुम्हाला या चुकीच्या मार्गाला घेऊन जाऊ शकत नाही. तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की तुम्ही चुकला तर ती चूक सर्वस्वी तुमची असते, तुम्हाला दुसऱ्यांवरती त्या चुकीचं खापर फोडता येणार नाही आहे. म्हणून आजच हे लक्षात घ्या की कोणत्याही परिस्थितीमध्ये मी चुकूनही चुकीचा मार्ग निवडणार नाही. धन्यवाद.